कसमादे परिसर विकास मंडळ, Doctor DS Aher Public School and Junior College, Vithewadi येथे आज राजर्षी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कसमादे परिसर विकास मंडळ, Doctor DS Aher Public School and Junior College, Vithewadi येथे राजर्षी जयंती साजरी करण्यात आली. तसेच नो ड्रग्ज डे निमित्ताने जनजागृती कार्यशाळा देखील आयोजित करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून लोहणेर आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कपिल देवरे यांची उपस्थिती लाभली. प्राचार्य BK Patil अध्यक्षस्थानी होते. या कार्यशाळेत इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांनी पोस्टर सादरीकरण केले. नशामुक्त जीवन हेच आनंदी जीवन होय, असं प्रतिपादन डॉक्टर कपिल देवरे यांनी केले. प्राध्यापक चंद्रशेखर खैरनार यांनी सूत्रसंचालन केले आणि उमेश देवरे यांनी आभार मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.